नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे कारगिलवर हल्ले पुन्हा केव्हाही होऊ शकतात. मित्र हो, काल सव्वीस जुलैला आपण कारगिल विजयाचा रौप्य महोत्सव साजरा केला आणि कालचा दिवस आपण विजय दिन म्हणून पाळला. या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कारगिलचा विजय हा आपल्या सैनिकांच्या शौर्याचा, असीम शौर्याचा साक्षात्कार आहे, प्रतीक आहे आणि म्हणून तो प्रत्येकाच्या अत्यंत अभिमानाचा विषय आहे असे उद्गार काढले. त्याचप्रमाणे कारगिल विजयापासून आपल्या म्हणजे का पाकिस्तानच्या कारगिल पराभवापासून पाकिस्तान काहीही शिकलेला नाही असंही पंतप्रधान म्हणाले. या दोन वाक्यांच्या संदर्भामध्ये आज मी थोडंसं बोलणार आहे. कारगिल युद्धाचं काय वैशिष्ट्य आहे? हे पहिलं भारतातलं टेलिव्हिजन युद्ध आहे. या युद्धामुळे टेलिव्हिजनवरनं बघितल्यामुळे सर्व राष्ट्र एक झालं, एकत्र आलं आणि सर्व नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना प्रज्वलित झाली. या रणभूमीचं काय वैशिष्ट्य आहे? कारगिल हे जगातलं अत्यंत उंच असं रणक्षेत्र आहे, पंधरा हजार ते सतरा हजार फूट आणि तापमान उणे पन्नासपर्यंत देखील खाली जातं. पाकिस्तानी सैन्यानं काश्मीरचा ताबा घेतला तेव्हा ते वरती होते आणि आपलं सैन्य खाली होतं, आपल्याला चढून जावं लागत होतं आणि आपल्या सैन्यानं आत्मघातकी हल्ले केले. समोर आपलं मरण दिसत असताना सुद्धा ते न थांबता शत्रूच्या सैन्यावर चालून गेले आणि त्यांनी शत्रूचा बिमोड केला. जगामध्ये अशा शौर्याला तोड नाही असं म्हटलं जातं. असा हल्ला होणार आहे याची आपल्याला कल्पना नव्हती. आपली गुप्तहेर यंत्रणा थोडी कमी पडली आणि हल्ला झाल्यानंतर ते घुसखोर आहेत, आतंकवादी फार फार तर आहेत, पाकिस्तानी सैन्य आपल्याशी लढायला मैदानात उतरले ही कल्पना आपल्याला नंतर आली.
आपली पाकिस्तानबरोबर जेवढी युद्ध झाली त्यातलं हे सगळ्यात प्रदीर्घ काळ, जवळजवळ दोन तीन महिने. आणि आपल्याकडे शस्त्रसामुग्री, उपकरणं, दारुगोळा याचा प्रचंड तुटवडा होता. तरीसुद्धा सगळ्यांनी अगदी समर्पित भावनेनं, एकच उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हणजे डॉक्टर या युद्धात जे होते सेवा कार्य करायला ते किती समर्पित होते, तर एक सैनिक गोळी लागल्यानंतर आपल्या आतड्याचा भाग आणि आपल्या पोटाचा भाग हातात धरून डॉक्टरकडे आला. डॉक्टरांनी त्याला देखील जीवदान दिलं, वाचवलं, बाहेर काढलं संकटातून. हे युद्ध अण्वस्त्राच्या छायेखाली लढलं गेलेलं पहिलं युद्ध आहे. हे मे जून जुलै एकोणीसशे नव्याण्णवमध्ये युद्ध झालं. मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारत आणि पाकिस्तान ही दोन्ही राष्ट्र अण्वस्त्रधारी झाली. त्यामुळे या युद्धाकडे, कारगिल युद्धाकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. आणि अण्वस्त्रधारी राष्ट्र काय विनाश जगावर ओढवतील या काळजीनं सगळं जग बघत होतं. आणि भारत हे मोठं राष्ट्र असल्यामुळे भारत हे युद्ध किती संयमानं लढतो याकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. आपण अण्वस्त्र धारण केल्यामुळे सगळं जग, अमेरिका वगैरे आपल्यावर नाराज होती. त्यामुळे या युद्धात आपल्याला अमेरिकेच्या मदतीची, मोठ्या राष्ट्रांच्या मदत, एक इस्रायल सोडलं तर आपल्याला कोणीही मदत केलेली नाही, सगळे आपल्याशी बहिष्कार टाकून होते. आणि सगळ्यात मोठा धोका होता म्हणजे अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेला पंतप्रधान होते आणि त्यांनी सैन्याला असे आदेश दिले होते की आंतरराष्ट्रीय नियंत्रण रेषा, आंतरराष्ट्रीय सीमा यांचं पावित्र्य राखा, त्या ओलांडून पलीकडे जायचं नाही, कारण सगळ्या जगाचं आपल्याकडे लक्ष आहे. आपण जर सीमा ओलांडून पाकिस्तानात घुसलो असतो तर कदाचित मोठ्या राष्ट्रांनी या युद्धात हस्तक्षेप केला असता आणि परिस्थिती चिघळली असती. म्हणून या युद्धाचं महत्त्व आहे की मोदी सरकार हे काहीतरी युद्ध ज्वर पसरवतंय असा जो प्रचार विरोधकांकडून केला जातो त्याला उत्तर असं आहे की मोदींच्या आधी भाजपचे जे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी, त्यांनी सर्व प्रकारची नियंत्रणं मर्यादा पाळल्या होत्या आणि त्यांनी सीमा ओलांडून पाकिस्तानात घुसायचं नाही असे आदेश दिले होते. या युद्धाचे उद्दिष्ट काय होती हो?
या युद्धाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे चीन. चीनला कारगिलवर ताबा हवा आहे. कारगिल हे पाकव्याप्त काश्मीरला जवळ आहे. कारगिल हे चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे त्याला जवळ आहे. चीन हे कारगिल हे अफगाणिस्तानपासून ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर आहे आणि मध्यपूर्व आणि इराण यांच्याशी जर तुम्हाला व्यापार करायचा असेल तर तो अफगाणिस्तानमार्फत करावा लागतो आणि अफगाणिस्तानमध्ये घुसण्यासाठी तुम्हाला कारगिलमधून जावं लागतं. त्या चीनला कारगिल हवं आहे आणि कारगिलच्या माध्यमातून पाक जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा आतंकवाद, त्याचं पुनरुज्जीवन करायचं असा पाकिस्तानचा उद्देश होता. तर ही उद्दिष्ट आहेत. त्यावेळेला जनरल परवेश मुशर्रफ हे पाकिस्तानचे सेनाप्रमुख होते आणि नंतर ते प पण अटल बिहारी वाजपेयींना भेटायला आले, त्यावेळेला ते असं म्हणालेत की कारगिल केव्हाही होऊ शकतं. नंतर मुंबईवर जो हल्ला झाला तो कारगिलचाच एक प्रकार आहे. संसदेवर हल्ला झाला तो कारगिलचाच एक प्रकार आहे. तेव्हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं सैन्य कोणाचीही मदत आणि कसलीही साधनसामुग्री जवळ नसताना केवळ देशभक्ती, केवळ स्वाभिमान, केवळ चैतन्य, केवळ शिवाजी महाराजांची परंपरा पुढे चालवायची हा आग्रह या जोरावर लढले आणि कारगिलवर त्यांनी विजय मिळवला, आंतरराष्ट्रीय सीमांचं उल्लंघन न करता. आता पंतप्रधान जे म्हणाले हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे, आहेच, पण मग मला थोडं वाकड्यात जाऊन वेगळं सांगायचं आहे. म्हणजे ही संधी तुम्हाला शौर्य गाजवण्याची संधी कोणी दिली त्यांचं पण या निमित्तानं स्मरण करा. ही संधी तुम्हाला मोहम्मद अली जिना, मोहनदास गांधी आणि जवाहरलाल नेहरूंनी दिली. त्यांनी जर पाकिस्तान निर्माणच केलं नसतं तर आक्रमण झालं नसतं आणि तुम्हाला शौर्य गाजवण्याची संधी मिळाली नसती. त्यांनी पाकिस्तान निर्माण केलं. मला आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यात एकही अभ्यासक, इतिहास जाणणारा, राजकीय परिस्थितीचं भान असला असणारा असा भेटला नाही की ज्यांनी पाकिस्तान निर्मितीचं समर्थन केलेलं आहे. पाकिस्तान का झालं? जर सगळ्या हिंदूंना पाकिस्तान, एकाही हिंदूला पाकिस्तान नको होतं तरी पाकिस्तान का झालं याचा विचार, कारण पाकिस्तान जोपर्यंत आहे तोपर्यंत कारगिलवरचे हल्ले पुन्हा पुन्हा होत राहणार आहेत.
मोदी असं म्हणाले पंतप्रधान की पाकिस्तान या युद्धाच्या पराभवापासून काही शिकला नाही. पाकिस्तान शिकणार नाहीच आहे. शिकायचं आहे आपण, आपण शिकलो का हे आपण बघायचं आहे. आपल्या स्वातंत्र्य युद्धामध्ये आपण ब्रिटिशांशी लढत होतो आणि त्या युद्धा त्या संग्रामामध्ये मुसलमान आतंकवादाची नवी शक्ती कोणी निर्माण केली? सतराशे एकसष्टच्या पानपतच्या युद्धामध्ये मुस्लिम शक्ती पूर्णपणे निष्प्रभ मराठ्यांनी केलेली होती. मराठ्यांची एक लाख बांगडी फुटली आपण असं म्हणतो, ही आपली उपलब्धी आहे. आपण ते युद्ध हरलो पण आपण मुस्लिम शक्ती अशी ठेचून काढली की ती भारताच्या राजकारणात पूर्णपणे निष्प्रभ झालेली होती. तिला पुन्हा जी तिला पुन्हा जिवंत कोणी केलं? तिच्या हातात अणुबॉम्ब वापरण्याची ताकद निर्माण झाली ती कोणामुळे झाली? याचा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे, सर्व अर्थानं करायला पाहिजे. एक लाख बांगडी फुटली महाराष्ट्राची, त्या महाराष्ट्रातली मुख्य राज्यकर्ती जमात आज आरक्षणासाठी रस्त्यावर येते. मग या काळात गेल्या पन्नास वर्षात महाराष्ट्राचं नेतृत्व कोणी केलं? महाराष्ट्र हा भारताचा खडगस्त आहे आणि महा भारतावर झालेली आक्रमणं महाराष्ट्रानं परतवून लावायची ती परंपरा आहे. मग त्याही परंपरा बाजूला सारून काही समा दुसऱ्या समाजाविषयी द्वेष पसरवून महाराष्ट्राचं राजकारण जे झालं त्याचासुद्धा विचार या निमित्तानं व्हायला हवा आहे असं मला वाटतं. त्या कारगिलचा जो विजय आहे तो अप्रतिम आहे. इतक्या उंचावर जगात लढाया होत नाहीत. पाकिस्तान कोणत्या थराला जाऊ शकतं? पाकिस्तानच्या मनात हिंदू द्वेष, हिंदू समाज, हिंदू संस्कृती, हिंदू राष्ट्र याविषयी किती द्वेष आहे आणि तो कोणत्या थराला जाऊ शकतो याचा विचार आपण करायला पाहिजे. पाकिस्ताननं प्रेतांची विल्हेवाट कशी लावली पहा. भारतीय सैनिक जे गेले त्यांच्याबरोबर मुस्लिम सैनिक जे गेले त्यांनाही बांधून पाकिस्ताननं भारताच्या हद्दीत टाकले. त्यामुळे आपल्याला, कारण पाकिस्तानलाही पूर्ण खात्री होती की भारतीय सैनिक मुस्लिम सैनिकांच्या देहाची विटंबना करणार नाहीत. त्या मुस्लिम सैनिकांचं दहन दफनसुद्धा, अंतिम संस्कारसुद्धा आपण केलेले आहे. त्यामुळे पाकिस्ताननं काही शिकायचं नाही आहे, शिकायचं आहे आपण. आपल्याला या युद्धापासून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. आपण घुसखोर असतील, पाकिस्तानी सैनिक आक्रमण करणार नाहीत अशी समजूत काही दिवस घेऊन चाललो होतो, हे आपलं केवढं अपयश आहे. आपल्याला अजूनही पाकिस्तानवर तेव्हा आप विश्वास आहे. आपण या आपल्याला आपली मानसिकता बदलायला पाहिजे. पाकिस्तानची मानसिकता बदलेल अशी आशा न धरता आपल्याला आपली मानसिकता बदलायला पाहिजे आणि हे आपण या कारगिल युद्धातून शिकणार आहोत. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.